महिला सध्या प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. आपल्या कर्तृत्वाने त्या जिथे जातील तिथे आपल्या कामाचा ठसा उमटवत असतात. अशातच आगामी loksabha निवडणुकीच्या रिंगणातही देशभरातील अनेक महिला उतरल्या आहेत. महाराष्ट्रात येत्या loksabha निवडणुकीत तब्बल चौदा महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खासदार supriya sule आपल्या भाऊजय व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांच्याशी लढणार आहेत. राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या घराण्यातील या लढतीकडे सर्वाधिक लक्ष वेधलं आहे. सुळे या अनुभवी आहेत. सलग तीन वेळा त्या लोकसभेत चांगल्या कामगिरीच्या जोरावर चमकत आहेत. sunetra pawar या राजकारणात नवख्या समजल्या जातात. मात्र अजित पवार यांच्या पत्नी, पवार घराण्याच्या सून व ज्येष्ठ नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी म्हणून त्याही तगड्या उमेदवार मानल्या जातात. दिंडोरी मतदारसंघातून केंद्रीय आरोग्यमंत्री bharti pawar या दुसऱ्यांदा आपले नशीब आजमावत आहेत. गेल्या निवडणुकीत पहिल्यांदाच निवडून जाऊनही त्यांचं मंत्रिपद मिळालं होतं. कल्याण मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाच्या vaishali darekar या उमेदवार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत त्यांनी शिवसेना व मनसेच्या तरुण नगरसेवक म्हणून उल्लेखनीय काम केले होते. सोलापूर loksabha मतदारसंघात आमदार praniti shinde या काँग्रेसच्या उमेदवार असून त्या तब्बल तीन वेळा आमदार म्हणून सोलापूर मतदारसंघातून निवडून येत आहेत. धारावी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार गटाच्या अर्चना पाटील निवडणूक लढवत आहेत. अमरावती मतदारसंघातून भाजपच्या वतीने खासदार navneet rana या रिंगणात आहेत. गेल्यावेळी त्या अपक्ष म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर लोकसभेत पोहोचल्या होत्या. बीड मतदारसंघातून भाजपच्या नेत्या pankaja munde या पहिल्यांदाच loksabha निवडणुकीच्या रिंगणात आहेत. pankaja munde यांनी विधानसभेत दोन वेळा प्रतिनिधित्व केलं. त्या राज्यात कॅबिनेट मंत्रीही होत्या. चंद्रपूर loksabha मतदारसंघात काँग्रेसच्या pratibha dhanorkar रिंगणात आहेत. pratibha dhanorkar या वरोरा भद्रावतीच्या आमदार असून सामाजिक कार्यात त्या सतत अग्रेसर आहेत.